नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहे, साधा आणि सोपी भाजी. तर चला मी आज तुम्हाला दाखवत आहे. ह्या भेंड्या आहे गावठी. गावठी म्हणजे कशा साध्या भेंड्या आपल्या वेगळ्या आणि ह्या भेंड्या ज्वारीमध्ये किंवा बाजरीमध्ये लावल्या जातात ह्या भेंड्या. तर ह्या भेंड्याला प्रथम म्हणजे काटे खूप असतात. जशा त्या भेंड्याला असे वरती काटे नसतात, या भेंड्याला असे काटे काटे असतात. या गावाकडे गावाकडे याला गावठी भेंड्या असे म्हणतात. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने अशा ह्या भेंड्या असतात, व्हाईट अशा लालसर कलरच्या थोड्या आणि काटेरी असतात. हे बघा, असा कलर असतो त्यांचा. तर ह्या भेंड्या खायला खूप टेस्टी असतात. तर आज ह्या भेंड्या आपण आणलेल्या आहे शेतामधून. तर चला आज मी ह्या भेंड्याची भेंड्या फ्राय कशी बनवत आहे ते दाखवत आहे आणि ह्या खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. तर साध्या सोप्या आज ह्या भेंड्याची मी भेंडे फ्राय बनवणार आहे. तर चला कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी या गावठी भेंड्या घेतलेल्या आहे आणि या हिरव्यागार अशा मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे दोन टमाटे घेतले, दोन कांदे घेतले. तर सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत मैत्रिणींनो, भेंड्या कापून घेणार आहोत, कांदे कापून घेणार आहे, टमाटे कापून घेणार आहे, मिरच्या कापून घेणार आहे आणि या भेंड्याची फ्राय कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. साधी आणि सोपी तव्यावरची भेंड्या फ्राय, गावाकडच्या गावठी भेंड्या, काटेरी भेंड्या. तर चला आता मी ते तुम्हाला दाखवणार आहे. आपण भेंड्या, कांदे आणि टमाटे, मिरच्या कापून घेऊया. तर चला मैत्रिणींनो, आपण आता भेंड्या कापलेल्या आहे. तर बघा गावठी भेंड्या किती छान असतात, त्याच्यात बी बी जास्त असतं आणि खायला एकदम टेस्टी असतात ह्या गावाकडच्या गावठी भेंड्या काटेरी. तर काटेरी भेंड्याला काटेरी भेंड्याच्या नावाने यांना ओळखलं जातं. तर हे बघा अशा मस्त अशा छान अशा भेंड्या आणि तिचा आकार बघा किती छान असा आहे. हे बघा, तर हे आपल्या गाव गावठी भेंड्या आकार बघा आणि बी बघा प्रत्येक ह्याच्यात किती बी, खायला एकदम टेस्टी आणि छान लागतं, चवदार. तर आता या भेंड्याची आपण भेंडी फ्राय बनवणार आहोत. तर भेंड्या आपल्या कापायच्या झालेल्या आहे. त्याच्यासाठी कांदा बी आपण कापून घेतला, टमाटे बी कापून घेतले आणि मिरच्या बी कापलेल्या आहे. तर चला आता आपण साध्या सोप्या अशी भेंडी फ्राय बनवणार आहोत. तर चला प्रथम मी तवा ठेवलेला आहे. आता आपण तवा फ्राय बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी प्रथम तवा ठेवलेला आहे, तव्यावर तेल टाकलेलं आहे. तर हे बघा, असं तुम्हाला किती तेल लागतं त्याप्रमाणे तुम्ही टाका. असं नाही दोन डबके तीन डबके, तुमच्या जेवढी भाजी असन जेवढी करायची असन त्या पद्धतीने तुम्ही टाकायचं. तर आता बघा आपण मस्त छान असं तेल टाकले तव्यावर. आता आपण त्याच्यावर कांदा टाकणार आहोत. असा कांदा द्यायचा टाकून फ्राय करायसाठी. तव्यावरचे भेंडे फ्राय खूप छान लागते मित्रांनो खायला आणि चवदार अशी लागते.
भेंडी आरोग्यासाठी बी खूप चांगली असते, डायबिटीससाठी तर खूप चांगली भेंडी खाणं, रक्तवाढीसाठी. तर आता आपण बघा अशी छान अशी भेंडी फ्राय बनवणार आहोत. तर कांदा झाला, आता आपण टमाटे टाकलेले आहे. आता टमाटे झाले, आपण हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. तर हिरव्या मिरच्या कशा मैत्रिणींनो, तुम्हाला किती तिखट लागतं त्याप्रमाणे टाका. आता आम्हाला तिखट लागतं त्याप्रमाणे मी टाकलेले आहे. आता मी टाकणार आहे मैत्रिणींनो त्याच्यात, आणि छान असं आता आपण हलवून घेऊया. आता हा कांदा चांगला फ्राय होऊन द्यायचा आणि चांगला परतून घ्यायचा. हे बघा असं हलवत राहायचा. आणि टमाटे बी हे बघा असं ह्या पद्धतीने आता चांगला फ्राय होतोय आपला हे कांदा. झणझणीत आणि चमचमीत आणि खायला चवदार अशी आरोग्यासाठी चांगली असणारी आपण भेंडीची भाजी आज बनवत आहोत. तर बघा मैत्रिणींनो मी कशी बनवत आहे. तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. माझी लवकरात दुसरी रेसिपी मी उद्या घेऊन येत आहे. नाही व्हिडिओ पूर्ण बघत जा. साधी सोपी आपली भेंडी फ्राय आरोग्यासाठी आणि रक्तवाढीसाठी खूप चांगले असतं भाजीपाला खाणं. तर आता मस्त असं कांदा फ्राय होत आहे. तर मैत्रिणी आता पुन्हा एकदा आपण छान असं हलवून घेऊया, म्हणजे चांगला नरम होऊन जाईल कांदा. तर आता काय लय जास्त बी नरम नाही करायचा, कारण आता आपण भेंड्या टाकणार आहे, भेंड्या बी शिजल्या पाहिजे. भेंड्यात पाणी नाही टाकणार, बिना पाण्याच्या ना शिताडा टाकताना पाणी टाकता, अशा बिना पाण्याच्या आपण भेंड्या बनवणार आहोत. तर हे बघा आता तडका चांगला कांद्याला बसलेला आहे. आता ही भेंड्या आपण टाकणार आहे सर्वच. तर बघा ह्या पद्धतीने आपण सर्व भेंड्या टाकल्या आहे आणि मस्त अशा हलवून घेणार आहोत. असे छान असे हलवून घेणार आहोत. आणि मैत्रिणी याच्यावर टेस्ट येण्यासाठी थोडीशी हळद टाकणार आहोत.
थोडी नॉर्मलशी हळद आपण टाकणार आहोत भेंड्यावर. आता हे बघा, असं थोडीशी हवा ही हळद आपण भेंड्यावर टाकणार आहे, कारण चवदार लागते आणि छान लागते हळद. आणि हे बघा थोडंसं चवीनंतर परत मीठ टाकणार आहोत. आता छान अशा आपण भेंड्या हलवून घेणार. पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही. कांदा आणि मिरच्या आणि टमाटे आणि भेंडी कापलेली याच्या विरुद्ध याच्यात काहीच टाकायचं नाही. तेल आणि मीठ आणि हळद. आणि आता भेंडी आपण वाफा वाफावर बनवणार आहोत. आता मस्त अशी छान असं भेंडी आता आपण टाकलेली आहे आणि भेंडी मस्त शिजत आहे. तर आता आपण हलवलेले आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. बघा वाफावर छान होती, एकही थेंब पाण्याचा टाकायचं नाही, पाण्याने चव नाही लागत. बिना पाण्याची भेंडी आणि छान अशी तवा फ्राय. तर आता हे बघा आपण झाकण ठेवलं आहे. पाच दहा मिनिटात वाफेवर अशा छान अशा आपल्या भेंड्या होणार आहे. गॅस आपण बारीक करणार आहोत. चला मैत्रिणी, आपण झाकण काढून बघूया भेंड्या शिजल्या का काय. हे बघा छान अशा भेंड्या, अशा मस्त टेस्टी अशा भेंड्या आपल्या तयार झालेल्या आहे. वाफावरच्या भेंड्या, भेंड्या फ्राय तव्यावरची वाफावर बनवलेल्या. ह्या बघा अशी भेंड्या फ्राय वाफावर बनवायच्या, इतक्या छान आणि टेस्टी भेंड्या. तर ह्या बघा ह्या पद्धतीने आपण भेंड्या बनवल्या आहे मैत्रिणींनो. अशा भेंड्या बनवून बघा आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागतात. ज्वारीची भाकर आणि गावठी भेंड्या खूप टेस्टी लागतात. चपाती बरोबर खा, भाकरीच्या भाकरीबरोबर खा, तर अशा भेंड्या खूप खायला चवदार लागतात. फ्राय भेंड्या गावाकडच्या काटेरी. आता हे भेंड्या अजून थोडंसं आपण परतून म्हणजे हलवून घेऊया. काही साईडनी शिजल्या, काही साईडनी शिजलेल्या नाही. आणि त्याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवूया. तर झटपट अशी तवावरची तवा फ्राय भेंडी आपली तयार होत आहे. तर आता मैत्रिणींनो आपण त्याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहोत. मैत्रिणींनो चला आता आपण बघूया भेंडी तयार झाली आहे का. तर हे बघा आपली ही भेंडी तयार झालेली आहे. छान अशी चवदार अशी मस्त गावाकडची हिरवी पिवळेसर कलरची अशी मस्त गावठी भेंडी, काटेरी गावठी भेंडी अशी छान अशी तयार झालेली आहे. पाण्याचा एकही थेंब न टाकता आणि तवा फ्राय भेंडी आपण बनवलेली आहे तव्यावर. पाणी टाकल्यावर चवदार नाही लागत मैत्रिणी, त्याच्यासाठी पाणी कधीच नाही टाकायचं.
एकदम साधी आणि सोपी भेंडीची भाजी आपली. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपली भेंडी तयार झालेली आहे. कारण जास्त शिजवल्यावर गचगचत होते आणि एकदम सुकी आणि एकदम मस्तपैकी अशी छान. तर ही भेंडी जास्त कवळी असल्यामुळे कुरकुरीत करता येत नाही जास्त, म्हणजे पूर्ण गाळ होऊन जाते आणि एकदम कवळ्या कवळ्या भेंड्या आहेत, त्याच्यामुळे असे साधे आणि सोपी आपण तवा फ्राय भेंडी तव्यावर भेंडी फ्राय केलेली आहे, गावाकडची काटेरी भेंडी. तर चला आपली ही तयार झालेली आहे. बघा ह्या पद्धतीने तयार अशी मस्त झालेली आहे. ते असे पुन्हा एकदा हलवून घेऊया. किती छान अशा मस्त भेंड्या झाली आपली भेंडी फ्राय. चला आता आपण भेंडी काढून घेणार आहोत तव्यातून. तव्यात जास्त वेळ ठेवल्यावर काळसर पडते, तर ताटात काढून घेऊया. चला मैत्रिणी, आपली तवा फ्राय भेंडी फ्राय तयार झालेली आहे. बघा एकदम छान अशी. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा खा. चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधी सोपी आपली गावाकडची काटेरी भेंडी तवा फ्राय. तर ह्या पद्धतीने तुम्ही कर करून खा, इतरांना विचारा. व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.